सलग 4 दिवस आपल्या तमाम शेतकरी बांधवांसाठी भव्य कृषी प्रदर्शन. शेतीबाबत शेतकरी आज हवालदिल असून शासकीय स्तरावर देखील आपल्या भागाला दुष्काळी यादीतून किंवा पीक विमा मदतीमधून वारंवार वगळण्यात आलंय. त्यामुळे शेती कशी करावी याबाबत तरुण शेतकरी चिंतित आहे. त्याला आता आधुनिक शेतीची जोड दिल्याशिवाय आणि शेतीपूरक व्यवसाय व पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाची जोड देण्याशिवाय पर्याय नाही आणि हे स्वीकारले तरच शेतकरी आपली प्रगती करून या स्पर्धेच्या युगात सन्मानाने टिकून राहू शकतो. आणि याच विचारातून श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांनी पंढरपूरमध्ये माऊली कृषी प्रदर्शन 2025 या भव्य प्रदर्शनाचं आयोजन केलंय. यामध्ये शेतकऱ्यांना योग्य सल्ला आणि मार्गदर्शन मिळणार आहे. गट शेती असेल, महिला बचत गट व लघु उद्योग यामध्ये जास्तीत जास्त काम करून शेतकरी या भागाच्या अर्थकारणास चालना देऊ शकतो. पण त्यासाठी शासनाच्या विविध योजना व शासकीय महामंडळ याची माहिती आणि त्याचा लाभ कसा घ्यावा, तसेच बँका, पतसंस्था कोणत्या निकषावर अर्थसहाय्य करतात याची माहिती समजावून सांगणे, नवीन पीक प्रयोगाची शेतकऱ्यांना माहिती व प्रेरणा देणे, वेगवेगळी शेतीची अवजारे शासकीय योजनेतून कशा प्रकारे मिळवता येतात याबाबत योग्य मार्गदर्शन करणे गरजेचे आहे आणि तेच मार्गदर्शन माऊली कृषी प्रदर्शन यांच्याद्वारे केलं जाणार आहे.
मी आपल्या पंढरपूर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला आवाहन करतो की शेतकरी बंधूंना की वाखरी येथे श्री संत तुकाराम महाराज व संत श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पद व सर्व संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व श्री लक्ष्मणदास महाराज यांच्या पावन नगरीत आम्ही सर्व आमच्या सहकारी मित्रांच्या व ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतच्या वतीने व श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वाखरी पालखीतळ येथे भव्य 1, 2, 3, 4 नोव्हेंबर या ठिकाणी कृषी प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं की आपल्या भागामध्ये कायमस्वरूपी पावसाळा पडत नाही, दुष्काळ पडतो, नाही तर पडला तर जास्त प्रमाणात पडला जातो. त्यामुळे असा समतोल नसल्यामुळं कृषीच्या बरोबर शेतीच्या बरोबर त्याच्यासाठी जोडधंदा म्हणून वेगवेगळ्या ज्या शासनानं सुविधा असतील, शासकीय योजना असतील, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं व येणाऱ्या काळामध्ये युवक वर्गाला यातून मार्गदर्शन व्हावं असा आमचा संकल्प आहे. आणि यासाठी मी त्यांना सर्वांना आपल्या तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपण सर्वांनी येथे येऊन येथे AI technology विषयी माहिती असेल, जनावरांच्या ह्याच्यासाठी दूध व्यवसायासाठी असेल किंवा वेगवेगळे टेक्नॉलॉजी, नवीन ट्रॅक्टर असतील, या सर्वच शेती निवडक जे व्यवसाय असतील किंवा शेती निवडक अवजारे असतील याची सर्व माहिती या ठिकाणी आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि आपण सर्वांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा अशी मी वाखरी ग्रामपंचायत ग्रामस्थ व गायकवाड फाउंडेशनच्या वतीने आपणा सर्वांस आवाहन करीत आहे.
या ठिकाणी 100 ते 150 स्टॉल असणार आहेत. त्यामध्ये बी बियाणे असतील आधुनिक पद्धतीनं, त्याचबरोबर ट्रॅक्टर असतील, त्याच्यासाठी रासायनिक खतांचे स्टॉल असतील, दुग्ध व्यवसाय असेल. आणि आम्ही आमच्या ग्रामस्थ फाउंडेशनच्या वतीने बचत गटांसाठी मोफत स्टॉल ठेवत आहे. 20 मोफत बचत गटांना स्टॉल ठेवलेले आहेत. जे लवकर बचत गट येतील त्यांना ते 20 स्टॉल दिले जातील. ते आमच्या गावातील ग्रामस्थ आमचे बंधू विकास गायकवाड यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी ते त्या ठिकाणी फ्री स्टॉलमध्ये ठेवावेत. आणि या ठिकाणी आपले देशी जनावर, खिल्लार जनावरांचा 1 ते 6 गट खोंड किंवा बैलामध्ये आणि गायीमध्ये 1 ते 6 गट असे 12 गटांचा आम्ही 1 ते 4 नंबर काढले जातील आणि त्या प्रदर्शनात बैलांचंही प्रदर्शन ठेवलं जातील. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आवड निर्माण होईल आणि गोरक्षण असेल किंवा गोमाता असेल यास चालना मिळेल, हा आमचा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचबरोबर या ठिकाणी खाऊ गल्ली असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यामध्ये लावण्यखानी असेल, त्याचबरोबर दुधावर व्याख्यान असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करण्याचा हे करत आहे. आणि शेवटच्या दिवशी महिलांसाठी टोटल दिवसभर महिलांना वेगवेगळ्या आजारावर आम्ही गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशनच्या वतीनं गेल्या 2019 पासून 5 वर्ष झालं काम करतोय. पण महिलांसाठी फक्त महिला डॉक्टर, फिजिशियन, त्यांचे स्त्रीरोग तज्ञ असतील त्यांच्यासाठी दिवसभर एक दिवस आम्ही ते तारीख जाहीर करेन आणि त्याच दिवशी पूर्ण महिलांना मोफत HB check करणे असेल किंवा वेगवेगळ्या आजारावर गोळ्या औषध असेल ते आम्ही मोफत देणार आहे. आणि नंतर संध्याकाळी खेळ पैठणीचा कार्यक्रम करून त्याची आम्ही सांगता करणार आहे.